हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायीचा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा आषाढी एकादशी एकादशीच्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर सकाळी म्हटलं आषाढी एकादशी असल्यामुळे संपूर्ण देवघर जे होतं ते स्वच्छ करून घ्यायचं होतं मला. तर सगळे देवागोदर काढून घेतले आणि मंदिर जे होतं ते व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर म्हटलं मग देव वगैरे जे आहेत ते स्वच्छ करून होऊन जातील. तर त्यापासूनच सुरुवात केलेली होती की मुलांना सुट्टी वगैरे होती रविवार असल्यामुळे आणि एकादशीची पण सुट्टी असतेच, तर त्यामुळे मग मुलं वगैरे झोपलेली होती. मग मी स्वतःचं सगळं आवरून देवपूजाला जी आहे ती सुरुवात केलेली होती. म्हटलं सर्वात अगोदर मंदिर वगैरे जे आहे ते आपण आवरून घेऊया, कारण मला आज एकादशी असल्यामुळे बिर्ला मंदिरला जायचं होतं. तिथं विठ्ठल रुक्मिणीचं खूप सारं मोठं मंदिर आहे, तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेलंच होतं. तर तिकडे जायचं होतं. दरवर्षी आम्ही आषाढी एकादशीला तिकडेच जातो. तर ह्या वर्षी ना तिथे एकनाथ शिंदे साहेब पण येणार होते. तर सकाळीच त्यांच्या हाताची तिथे आरती होती. ते काही आम्हाला माहीत नव्हतं ते येणार होते असं, आणि आम्ही ना थोडं लेटच गेलो. आठ वाजेला आम्ही घरून निघालेलो होतो. बरेच तिथं दूरदूरहून लोक आषाढी एकादशीच्या दिवशी, कार्तिकी एकादशीच्या दिवशी किंवा अधूनमधून दर्शनासाठी जे आहे ते येतच असतात. तिथे नेहमी भाविकांची गर्दी जी आहे ती असतेच आणि बरेचसे वारकरी म्हणजे वारी घेऊन पण येतात तिथे, पालखी वगैरे घेऊन तिथे दर्शनासाठी दूरदूरहून लोक जे आहेत ते तिथं येत असतात. आणि ज्यांना मग पंढरपूरला वगैरे जाणं शक्य नाही ते इथल्या इथं म्हणजे आपल्या जवळपास कुठलंही विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे तिथं जातच असतात आषाढी एकादशीच्या दिवशी. आणि आम्हाला पहिल्यापासून सवय झालेली आहे बिर्ला मंदिरला, कारण आम्ही अगोदर मारडला राहायचो, त्याच्यामुळे ते आम्हाला अगदी जवळच पडायचं. ज्यावेळेस संध्याकाळी आम्हाला वाटलं ना त्यावेळेस आम्ही अगदी पायी पायी मस्त छान बिर्ला मंदिरला जे आहे ना ते जात होतो. पण आता लांब पडत असल्यामुळे कधीतरी अधूनमधून एखाद्या वेळेस जातो. आणि आषाढी एकादशीच्या वेळेस तर मात्र फिक्स ठरलेलंच असतं की तिकडे जातो. तर जायच्या आधी संपूर्ण देवघर जे होतं ते मग मला आवरून घ्यायचं होतं, कारण तिकडनं आल्यावर म्हटलं उशीर होईल आणि आपला विठ्ठलाचा अभिषेक वगैरे करायला थोडा उशीरच होईल, म्हणून मग देवघर जे आहे ते संपूर्ण अगोदर आवरून घेऊया. तर संपूर्ण देवघर व्यवस्थित आवरून घेतलं. कापड वगैरे देवघरातलं जे होतं ते बदलवून घ्यायचं होतं. आणि आता देव वगैरे स्वच्छ करायच्या अगोदर म्हटलं बटाटे वगैरे जे आहेत ते शिजवायला टाकून देते. आणि हे रताळे आहेत ते रताळे आणि बटाटे दोघंही एकत्रच घातलेले होते. या दोघींना काही रताळे वगैरे खायला आवडत नाही, आम्हीच खातो, त्याच्यामुळे मग थोडेच टाकलेले होते. आणि बटाट्याचा शिरा वगैरे करायचा होता म्हणून बटाटे जे आहेत ते वाफवायला ठेवून दिलेले होते. बटाटे शिजेपर्यंत मग माझं मंदिरातले देव वगैरे जे होते ते सगळे क्लीन करून झालेले होते व्यवस्थित असे मस्त छान चकाकी आले. ज्या दिवशी आपण देवघर वगैरे असं आवरून घेतो ना त्यावेळेस देवांकडे अगदी म्हणजे बघतच राहावं असं वाटतं, किती छान मस्त लखलखीत असे वाटतात. तर आणि असेच काही अधूनमधून सणवार आपले येत राहिले ना तर त्यावेळेला जो आपला कामाचा जो उत्साह असतो ना तो जरा जास्त असतो. कारण इतर दिवशी तरी ठीक आहे, पण ज्या वेळेस असं आषाढी एकादशी वगैरे पौर्णिमा वगैरे असे आले की आपलं देवघर वगैरे जे आपलं स्वच्छ करण्याचा जो उत्साह असतो ना तो जरा जास्तच असतो. कारण त्या दिवशी आपल्याला वाटतं की माझी पूजा एकदम मस्त म्हणजे मनापासून चांगली झाली पाहिजे असं. तर फक्त देव आणि दिवा वगैरे आणि जो मंगल कलश भरून ठेवते मंदिरामध्ये तोच मी नीट वगैरे स्वच्छ करून घेतलेला होता. उरतणी वगैरे राहू दिल्या होत्या, कारण उरतणी आता पौर्णिमा येईलच म्हटलं दोन चार दिवसामध्ये, त्या टायमिंगला ज्या आहे त्या परत त्या खाली करून आपल्याला कराव्याच लागतील म्हणून मग मी त्या तशाच राहू दिल्या. तर त्यानंतर मग आपला विठ्ठलाचा जो आहे तो मस्त छान अभिषेक वगैरे करून घेतलेला होता. पहिल्यांदा दुधाने केला आणि मग नंतर पाण्याने मस्त छान असा अभिषेक जो आहे तो करून घेतला. तर अशी मस्त छान अशी देवपूजा आज जी होती ती झालेली होती. साधं सुधं अगदी साध्या पद्धतीने मला जसं जमेल तसं मग आज मी विठ्ठलाचा अभिषेक वगैरे जे काही होतं ते करून घेतलेलं होतं. त्यानंतर आरत्या वगैरे म्हणून घेतलेली होती विठ्ठलाची आणि मग निघालेली होती मंदिरामध्ये. चला ताईंनो, आता मस्त छान रेडी होऊन अगोदर सुरुवातीला दर्शन घेऊन येते. बिर्ला मंदिराला जायचं आहे. घरातली टोटली कामं जी आहेत ती पडलेली आहेत, पण बघू आता आल्यावर. त्या दोघी पण झोपलेले आहेत. तिकडनं आल्यावर आता म्हटलं सुरुवातीला अगोदर दर्शन वगैरे घेऊन येते आणि मग तिकडनं आल्यावर आपली कामं जी आहेत ती आवरायचीच आहेत. तर चला दाखवते तुम्हाला पण दर्शन आमच्या इथलं. आज अगोदर मी दाखवलेलंच आहे बिर्ला मंदिराच्या इथलं तुम्हाला एक व्हिडिओ मी स्पेशली केलेला होता, पण आज पण आषाढीच्या निमित्ताने तुम्हाला पण तेवढंच दर्शन होऊन जाईल. तर चला मग आता. तर मग विठ्ठल मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदर आपलं जे महादेवाचं रोजचं मंदिर आहे तिथं जाऊन आली. अगोदर महादेवांना मस्त छान असं पाणी वगैरे वाहून नमस्कार वगैरे घेतला. तिथं आज छान पूजा वगैरे केलेली होती मंदिरात पण. तर मग तिकडे जायच्या अगोदर आपल्या रोजच्या मंदिरामध्ये जे आहे ते पूजा वगैरे करून घेतलेली होती. त्यानंतर मग घरून निघालो होतो आठ वाजेला. इतका जोराचा पाऊस चालू झाला आहे. इथून घरापासून निघेपासून जो पाऊस चालू झाला तर तिथं पोचलो तोपर्यंत पाऊसच होता. ज्या वेळेला आपण बाहेर कुठे जायला निघालो त्यावेळेस पाऊस मात्र ठरलेलंच असतं पावसाचं. तर इथे मस्त छान असे दुकानं वगैरे आहे, तिथून पूजा वगैरे आपण घेऊ शकतो. आणि विठ्ठल म रुक्मिणीच्या ज्या मूर्ती आहेत ना त्या पण होत्या. पण आजच्या दिवशी जरा म्हणजे रेट जे आहेत ना ते मला जास्त वाटले, कारण छोट्या छोट्या मूर्त्या पण दोन दोनशे रुपयाला ते देत होते. असो त्यांचा म्हणजे हाच कमवण्याचा जो दिवस आहे तो प्रत्येकाचा असतोच एक आणि एक दिवस. तर मग त्यासाठी ज्यांना अर्जंट असेल त्या घेतातच, ज्यांच्याकडे नसेल तर तर मग आम्ही पूजेचं सामान वगैरे जे आहे ते तिथून घेतलं आणि मग आलो होतो वरती मंदिरामध्ये. इतकं छान वाटतं ना इथं वर आल्यानंतर, अगदी वर आहे मंदिर, खूप मस्त वाटतं आणि सगळीकडे वातावरण इतकं फ्रेश वाटतं ना. आणि सकाळी आलेलो तरी पण गर्दी म्हणजे खूप सारी होती तिथे. तर बघू शकतात आणि किती छान मस्त असं तिथं सजवलेलं पण होतं. जेव्हा आपण वरती मंदिरावर चढतो ना त्या टायमिंगला खालचा जो व्ह्यू आहे ना तो खूप छान वाटतो आणि मंदिराचा आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो पण इतका छान वाटतो आणि हिरवागार मस्त निसर्गरम्य असा तिथं व्ह्यू जो आहे ना तो आहे. तर बरेचसे भाविक इथं दर्शनासाठी जे आहे ते येत असतात. तर दर्शन झाल्यानंतर इथं बसण्यासाठी मस्त जागा वगैरे आहे मंदिरामध्ये, खूप मोठं असं मंदिर आहे. तर समोर जे आहे ना मस्त भवानी मातेचं मंदिर आहे. सुरुवातीला आपल्याला भवानी माता दिसते जेव्हा आपण एंट्री घेतो त्यावेळेस. आणि छोटीशी अशी महादेवाची पिंड आहे आणि बाजूला गणपती आहेत. नेहमी आपण जातो त्यावेळेस सरळ आपण दर्शन घेऊ शकतो मेन दरवाजामधून, पण ज्यावेळेस जास्त गर्दी वगैरे असली तर त्यावेळेस त्यांनी एका साईडला असा दरवाजा ठेवला आहे. तिकडनं येताना मग अगोदर भवानी मातेचं दर्शन घ्यायचं आणि मग त्यानंतर जे आहे ते विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घ्यायचं. तर बरेच म्हणजे खूप गर्दी आलेली असते आणि बाजूला जे आहेत ते लक्ष्मीनारायण आहेत आणि बाजूला हनुमानांची मूर्ती आहे. मंदिरामध्ये सगळीकडे जे संतांच्या मूर्ती आहेत ना त्या लावलेल्या आहेत. खूप छान वातावरण आहे फिरण्यासाठी, तर इतकं मस्त आहे ना. मागची बाजू आहे मंदिराची. तर मंदिराला प्रदक्षिणा वगैरे घातली आणि त्यानंतर मग निघालेलो होतो घरी. तर घरी आलो आणि मग बाकीची जी कामं होती ती आवरून घेतली आणि मग सुरुवात केलेली होती ती फराळ बनवण्यासाठी. तर बटाटे आणि रताळे जे आहेत ते सकाळी मी वाफवण्यासाठी ठेवूनच दिलेले होते. तर मग अगोदर रताळे आणि बटाटे यांची साल वगैरे जी होती ती काढून घेतली. आणि म्हणतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी, तसंच काहीसं मुलांना पण नवीन नवीन म्हणजे उपवासाचे जे पदार्थ आहेत ते आवडतात खाण्यासाठी. तर या दोघींना बटाट्याचा शिरा जो आहे ना तो खूप आवडतो. मग त्यासाठी म्हटलं ठीक आहे चालेल, बटाट्याचा शिरा वगैरे जे आहे ते करते. काल बर्फी वगैरे बनवलेली जी तुम्हाला दाखवलेलीच होती, पण त्यांना दोघींना सिद्धी आणि वेदून त्यांना बर्फी जी आहे ती इतकी आवडत नाही. मग त्यांच्यासाठी मी बटाट्याचा जो शिरा आहे तो करून घ्यायचा होता. तर आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू जे आहेत ना ते झोपून गेलेले असतात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. आणि झोपून गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं म्हणतात. तर हे चार महिने म्हणजे चातुर्मास असतो. सूर्य नाही म्हणजे देवच नाही, तो कुठेतरी विश्रांतीसाठी गेला आहे अशी कल्पना त्यावेळेच्या लोकांनी केलेली आहे. या दोन्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात, भगवान विष्णूंचा विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. तर माझ्या माहेरी पण ना आषाढी एकादशीच्या दिवशी इतकी मोठी यात्रा भरलेली असते ना, खूप मोठं असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आमच्या इथं. तर तिथे खूप म्हणजे आजूबाजूच्या खेड्यातील वगैरे सगळे लोक जे आहेत त्या मस्त छान यात्रेला येत असतात. पण मुलांमुळे ना जाणं शक्य होत नाही, कारण स्कूल असतो आणि परत पावसाळा वगैरे इकडे तिकडे मग जायला, त्यामुळे जाणं होत नाही. पण जवळपास जे आहेत ना त्या सगळ्या म्हणजे त्या दिवशी सगळ्या तिथे मग आलेल्या असतात माहेरी. तर म्हणतात ना माझे माहेर पंढरी, तसंच म्हणजे काहीसं आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी ना माहेरची खूप आठवण येत असते की किती मस्त छान यात्रा भरली असेल, किती छान मस्त मेला वगैरे लागलेला असतो मुलांना खेळण्यासाठी वगैरे, आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी आजूबाजूच्या खेड्यातली खूप गर्दी जी आहे ती माझ्या माहेरी आलेली असते. पण बघू एखाद्या वर्षी जायचं आहे, या दोघींना पण मला घेऊन जायचं आहे, कारण त्यांनी अजून एकदा पण तिथली यात्रा जी आहे ती बघितलेली नाही आहे. त्यामुळे आता बघू पुढच्या वर्षी वगैरे जर शक्य, पुढच्या वर्षी पण नाही होणार कारण सिद्धीचं दहावी राहील, तिची दहावी वगैरे झाल्यानंतर मग एखाद्या वर्षी जाऊ तिथं यात्रेला. खूप छान वाटतं तिथं आणि आठवण पण खूप येते. आठ एक दिवस अगोदरच जी यात्रा असते ना तिची तयारी जी आहे ती गावामध्ये झालेली असते आणि इतका मोठा उत्सव असा वाटतो ना गावात की यात्रा भरलेली असते. तर बघू जर एखाद्या वर्षी जायला भेटेल तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि आता बटाट्याचा शिरा वगैरे जो होता तो तयार झालेला होता. त्यानंतर मग मी हे बटाट्याचे पापड जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत, त्याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहेच. आणि बटाट्याचा जो शिरा होता तो तयार झाला होता, अगदी साधा आणि सोपा आहे. उकडलेला बटाटा स्मॅश करून घ्यायचा आणि मस्त छान तुपामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालून फोडणी वगैरे द्यायची आणि जो बटाटा आपण स्मॅश केला आहे तो त्याच्यात घालायचा आणि दूध घालायचं, वरून साखर घालायची आणि मस्त ते दूध वगैरे शिजेपर्यंत आटेपर्यंत म्हणजे त्याला शिजवून घ्यायचा. तर आता साबुदाणे बनवायची तयारी केलेली आहे. पापड सुरुवातीला तळून घेतले. तर आमटी एका साईडला थोडीशी बनवलेली होती, कारण साबुदाणे बनवले ना तर मग त्याच्यासोबत थोडीफार आमटी जी आहे ती बनवतेच मी आणि मिरच्या पण तळूनच घेत असते संकष्टीच्या वेळेस, तुम्हाला दाखवतेच. तर मग साबुदाणे वगैरे जे होते ते बनवून घेतले आणि मस्त छान असा नैवेद्य जो होता तो देवांना दिलेला आहे विठ्ठलाला. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.